रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील निवडक अभंगाचं चिंतन आपण करतो. चिंतनासाठी घेतलेला आजचा अभंग असा आहे. नित्य उठोनिया खावयाची चिंता, आपुल्या तू हिता नाठवीसी. जननीचे पोटी उपजलासी जेव्हा, चिंता तुझी तेव्हा केली तेने. चातका लागुनी मेघ नित्य वर्षे, तू तुझ उदास करील केवी. पक्षी वनचरे आहेत भूमीवरी, तया लागी हरी उपेक्षीना. तुका म्हणे भाव धरुणी राहे चित्ती, तरी तो श्रीपती उपेक्षीना. महाराज या अभंगामध्ये प्रपंचाची, संसाराची खूप काळजी करणाऱ्या माणसासाठी सांगतायत. महाराज म्हणतायत की तू दररोज उठलं की प्रपंच प्रपंच आणि अन्न अन्न मला काय होईल असं सगळं सदैव चिंता करत असतो, काळजी करत असतो आणि त्याच्यासाठी तुझी सारखी धडपड असते म्हणतात. महाराज काय म्हणतात पहिल्याच्या ना, नित्य उठवून या खावयाची चिंता. दररोज उठलं की तेच तेच, दररोज तेच काम काम काम, कष्ट कष्ट कष्ट, चिंता चिंता, काळजी आणि हव्यास हव्यास असं करत बसतोस. पण त्याच्यामुळं तुझं हित कशात आहे ते मात्र तू विसरून गेलायस, त्याचा आठव सुद्धा तुला होत नाही म्हणतात महाराज. महाराज म्हणतात आपुल्या तू हिता ना आठवीशी, ज्याच्यात हित आहे त्याला मात्र तू आठवण सुद्धा त्याची करत नाहीयेस. पुढं काय म्हणतायत, जननीचे पोटी उपजलासी जेव्हा, चिंता तुझी तेव्हा केली त्याने. आईच्या पोटी जेव्हा जन्म केलास ना, जन्म घेतलास ना, त्यावेळी तुला खाता येत नव्हतं, त्यावेळी सुद्धा तुझ्या अन्नाची काळजी त्या परमेश्वरानं करून ठेवली, त्याची सगळी व्यवस्था करून ठेवली होती ना दुधाच्या रूपातून. आणि पुढं म्हणतायत चातका लागुनी मेघ नित्य वर्षे, तो तुझं उदास करील केवी. एका चातकानं त्याची पाण्याच्या थेंबासाठी ओरडावं आणि त्याचं ऐकून जर परमेश्वर मेघाच्या रूपामध्ये त्याचं त्याला पाणी देत असेल, त्याची इच्छा पूर्ण करत असेल, तर तो परमेश्वर तो तुझं उदास करेल, तो तुला उदास ठेवणार आहे का? तुला नाराज करेल का? तुझी इच्छा तो काही पूर्ण करणार नाही का म्हणतात. तू एकटाच आहेस का पृथ्वी तलावरती? महाराज म्हणतायत, पक्षी वनचरे आहेत भूमीवरी, तया लागी हरी उपेक्षिना. पृथ्वी तलावरती वेगवेगळे प्राणी आहेत, पक्षी आहेत, ते काय त्यांच्या अन्नाची व्यवस्था परमेश्वरानं केली आहेच ना म्हणताय. त्यांची सुद्धा उपेक्षा करत नाही पांडुरंग, त्यांना उपाशी ठेवत नाही. आणि तुला ठेवील का मग? प्रत्येकाची अन्नाची व्यवस्था जन्मताच पांडुरंगानं करून ठेवली आहे. आणि शेवटच्या चरणामध्ये म्हणतायत, तुका म्हणे भाव धरून राहे चित्ती, तरी तो श्रीपती उपेक्षिना. फक्त परमेश्वराच्या बद्दल मनामध्ये सद्भावना, परमेश्वराबद्दल आपल्या मनामध्ये प्रेम ठेवलं तर परमेश्वर कुणाचीच उपेक्षा करत नाही, सर्वांच्या इच्छा पूर्ण करतो असं महाराज सांगतात. खरंय नाही? आपण पण म्हणतो चोच दिली आहे त्यानं तर दाना पण देईल, त्याच अर्थाचा हा अभंग आहे. महाराज म्हणतात तू किती पळतोय, मला मिळेल का आणि परत राहील का आणि माझं कसं होईल, आणि तुला किती पिढ्याची चिंता आहे का, इतकी धावपळ इतकी वसवस कशासाठी करतो महाराज म्हणतात. आणि याच्यात तू मलाच विसरून गेला ज्याच्यात तुझं हित आहे. खरंय नाही? अगदी परमेश्वर पांडुरंगाला आठवण्या इतपत पण वेळ आपल्याकडे नाही का? माझं कसं होईल का, चिंताच करू नको म्हणतात महाराज. तू जन्माला होतं तुला कळत पण नव्हतं तेव्हा पण तुझी काळजी, तुला खाता येत नव्हतं, तो तुझ्या अन्नाची व्यवस्था मी केलेली आहे म्हणतात. असं परमेश्वर तुमच्या परमेश्वरानं तुमच्या अन्नाची व्यवस्था केली आहे ना, मग आज काय झालं म्हणतात.
महाराज म्हणतात की ज्याच्यामध्ये ज्याच्या मनामध्ये भक्ती आहे, परमेश्वराविषयी भक्तिभाव आहे, त्या माणसाला काहीच कमी पडू देत नाही. ती परमेश्वराची जबाबदारी, तुझी नाही. जन्माला घातलेल्या प्रत्येकाचा विचार पांडुरंगानं करून ठेवला. चातकासाठी, ते चकोरासाठी सुद्धा पावसाचे थेंब, चातक पक्षासाठी पावसाचे थेंब त्यानं ओरडायला लागला की पाऊस पडतो म्हणतात. पृथ्वीवरच्या सगळ्या जीवांसाठी अन्नाची व्यवस्था करून द्या. पक्षी असू दे नाहीतर प्राणी असू दे, त्या त्या पद्धतीनं त्याच्या खाण्यापिण्याची व्यवस्था पांडुरंग परमात्म्यानं करून ठेवली आहे. मग तुला का ठेवीन का उपेक्षित? तू तर साक्षात परमेश्वराची भक्ती करतोयस, मनामध्ये परमेश्वराबद्दल तुझ्या भक्तिभाव आहे, तर तुला उपवासी ठेवणार नाही म्हणतात महाराज. अगदी खरं आहे. फार ओढताण, फार वसवस, फार हावभाव करायची गरज नाही. तुमच्यासाठी जे योग्य आहे ना तेवढंच पांडुरंग परमात्मा तुम्हाला देत असतो. योग्य वेळेची वाट बघावी लागते त्याच्यासाठी, आणि त्याच्यासाठी परमेश्वराबद्दलची निश्चित श्रद्धा आपल्या मनामध्ये असायला पाहिजे, परमेश्वराबद्दलचा भक्तिभाव मनामध्ये असायला पाहिजे. चला, महाराजांच्या या अभंगाच्या चिंतनात आपण परमेश्वराबद्दलची आपली श्रद्धा अजून दृढ करूया, परमेश्वराबद्दल आपलं प्रेम आणखी वाढवूया. परमेश्वर आपल्यावरती प्रेम केल्याशिवाय राहणार नाही. आज इथंच थांबूया. रामकृष्ण.